हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळी कामावरून सुटले, फ्रेश वगैरे झाले, खूप भूक लागली होती. म्हटलं पहिले स्वयंपाक करायला सुरुवात करावी. आदल्या दिवशीच मी पालक आणली होती, मस्त पालक आणि बा पालेभाज्या खरेदी केली होती. डॉक्टरनी सांगितलेलं आहे पालेभाज्या जास्त खा, तब्येत वाढण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी थोडक्यात. सो मस्त पालकची पातळ भाजी करणार आहे, गरम गरम भात लावणार आहे, मस्त पालक भात खाणार आहे, एन्जॉय करणार आहे. सगळी तयारी चालू आहे भाजीचीच. तेच करता करता घरातला पसारा आवरत होते. कामाला जाते त्यामुळे मला घरातला पसारा सहसा आवरायला जमत नाही. सकाळी सकाळी लवकर निघावं लागतं, त्यामुळे मग संध्याकाळी आल्यावर जेवढं जमेल तेवढं करायचं प्रयत्न. पण आमच्या इकडे प्रचंड थंडी आहे, कारण की आमचा एरिया असा गावासारखाच आहे आणि घराच्या शेजारी सगळी शेती आहे आणि शेतीमध्ये रोज पाणी भरलं जातं, त्यामुळे प्रचंड गारवा, प्रचंड गारवा, प्रचंड थंडी. आणि थंडीमुळे घरात मी एकदा कामावून घरी गेले की घरातून बाहेरच पडत नाही. सकाळीसुद्धा उठल्यावरती सहसा मी लवकर घराच्या बाहेर पडत नाही. इमर्जन्सी असेल तरच घराच्या बाहेर, किंवा चूल पेटवली असेल तर चुलीच्या समोर जाऊन बसणार बस. आणि संध्याकाळीसुद्धा सहसा आम्ही चूल पेटवतो, कारण की भांडी वगैरे घासायची असतील थोडं पाणी तापवून घेतो, कारण की पाणी एवढं थंड होतं ना, अक्षरशः बर्फाचं पाणी असतं ते, बर्फाच्या पाण्यासारखं थंड पाणी असतं. त्यामुळे खूप त्रास होतो. स्किन तर एवढी ड्राय झालेली आहे किती तुम्ही काही मॉइश्चरायझर लावा, काही करा, काही फरक नाही पडत, कारण की थंडीच एवढी आहे ना की खाली जमिनीवर सुद्धा पाय ठेवता येत नाही. जसं काही हिमालयामध्ये आलो आहे अशी फिलिंग येते घरी असल्यावरती. आणि माझं पालक करून झालेलं आहे, फोडणी दिले पालकला, आधी मी शिजवून घेतला, नंतर फोडणी दिला, त्यासोबतच भात लावला. सई मध्ये मध्ये मला मदत करत होती. सईचा अभ्याससुद्धा चालू होता. सईची सुद्धा तब्येत काही ठीक नव्हती, दोन तीन दिवस झालं तिच्या पोटात दुखत होतं, काही कारण असो, बाहेरचं खाणं वगैरे असेल म्हणून म्हटलं गरम गरम पालक भात. आणि ही जी सजावट आहे ही सईने केलेली आहे. सई ह्या बाबतीत खूप हुशार आहे, हे असल्या गोष्टी सांगायला लागत नाही सईला. आणि सई टेस्टिंग करते पालक कसा झालेला आहे. ऑब्व्हियसली पालक माझ्या हातून कधी चुकत नाही, टेस्टीच होतो.
तरी पण आपण सईचे रिव्ह्यू ऐकू. आणि तिने मला रिव्ह्यू दिला, ती बोललीसुद्धा, पण काय झालं, मागे टी व्ही चालू होता त्यामुळे मला तो म्यूट करावा लागला आवाज. आता सईनी बोलली होती खूप छान झालं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर चेंज वगैरे केलं आणि रात्रीचे अकरा वाजलेले बघा. मला एक साडी, साडीला पिको फॉल आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज होता जो अर्जंट शिवून द्यायचा होता. ती दुसऱ्या दिवशी देवदर्शनाला जाणार होती, सो तिने मला अर्जंटमध्ये मागितला. म्हटलं ठीक आहे. तिने ॲक्च्युली मला खूप आधी देऊन ठेवलेला, पण मला ऑफिसला जाते त्यामुळे मला नाही जमत रोजच्या रोज कामं करायलाही. मग अर्जंट असेल की पटकन करून द्यायचं. मग रात्री मी जवळपास मला वाटतं बारा एक वाजेपर्यंत ना बसलेले. तसंच मग मी ब्लाऊज पूर्ण शिवून घेतला, सईनी साडीला फॉल लावून दिली मला पटकन आणि झालं पटापट पटापट दोघींनी मिळून केलं. सोबतच गाणी ऐकत होते. हां, कसं गाणी ऐकले की मग एक वेगळा मूड तयार होतो, कामाचा हुरूप वाढतो. माझ्या बाबतीत तरी असं होतं, तुमच्या बाबतीत असं होतं का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं होतं की संध्याकाळचं शांतता असते. मला ॲक्च्युली शांतता अजिबात आवडत नाही. शांततेमध्ये मला बसवतच नाही. मी घरी जरी असले ना एकटी तर मी टी व्ही लावते. मी टी व्ही बघत नाही, पण टी व्हीचा आवाज माझ्या कानावर पडला ना किंवा कसलाही आवाज माझ्या कानावर पडला ना मला बरं वाटतं थोडंसं. थोडक्यात मला एकटीला राहत नाही, शांतता मला अजिबात आवडत नाही. सईशी मी बडबड करत असते, सईशी भांडत असते, सईला बडबड करत असते, काही ना काही माझं चालूच असतं. त्यामुळे मग मी हेडफोन घातला आणि गाणं ऐकत होते. सई एका साईडला झोपलेली, ते मला वाटतं मोबाईलवर काहीतरी का बघत बसलेले. त्यांनी पण कानात हेडफोन घातलेले, कारण की मशीनला माझ्या मोटर आहे आणि त्या मोटरचा खूप आवाज यायला लागला आहे. सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे मला, पण मी आता जेव्हा पुण्याला जाईल तेव्हा सर्व्हिसिंग करून घेणार आहे गाडीला, सॉरी गाडीलाच म्हणते, मोटरला. एकदा मी सर्व्हिसिंग करून घेतलेली जस्ट, पण काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. मशीनची सेटिंगच आली, इथं इथल्या लोकांना काही जमलं नाही सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग करायला. पुण्याला मास्टर असतात, सो मी त्यांच्याकडून करून घेणार आहे मशीनचं कामसुद्धा. आणि बोलता बोलता माझा निम्मा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि मी फिटिंग करते, लास्टची फिटिंग आहे. फिटिंग करून मग तिला ट्राय करायला देईल दुसऱ्या दिवशी सकाळी ऑब्व्हियसली. आणि हां, म्हणजे कामावरून येऊन सुद्धा घरी बायकांचं बघा ना कसं असतं की वर्किंग वुमन, कामाला पण जाते, तिला सुट्टीच नसते कधी. कामाला जाते, सकाळी सगळं आवरून कामाला जायचं, दिवसभर ऑफिसचं काम करायचं, ऑफिसमधली सगळ्या गोष्टी हँडल करायच्या, बॉसची चिडचिड, बॉसच्या सगळ्या गोष्टी हँडल करायच्या, प्लस संध्याकाळी घरी यायचं. घरी आल्यावर सुद्धा आपल्याकडून अपेक्षा असतात की तू घरची सून आहे, मग तू घरातलं कामं केलीच पाहिजे. मग घरातलं स्वयंपाक वगैरे सगळं उरकायचं, प्लस जर एक्स्ट्रा काहीतरी अजून काम करत असेल असं माझ्यासारखं, तर त्याचा लोड असतो, मग ते सुद्धा करायचं, घरातलं आवरावर करायचं. म्हणजे म थोडक्यात बाईला सुट्टीच नाही. बाई तू बाहेर कामाला जा किंवा घरात राहा, तुला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्याच लागतात. आणि आपल्यामध्ये एवढी शक्ती असते की ते होतंसुद्धा मॅनेज. हो, थोडासा थकवा येतो, पण त्याला काय ऑप्शन नसतं. कधी कधी कुठेतरी काहीतरी आयुष्यात करायचं असेल तर थोडेफार कष्ट घ्यावे लागतात, असं कोणीतरी म्हणलेलं आहे. तसाच प्रकार आहे हा. आणि माझं ब्लाऊज ऑलमोस्ट मला वाटतं शिवून झालेलं आहे. काच करते, हे रेडीमेड करते, कारण की हाताने करायचं म्हटलं तर त्याला खूप टाईम जातो, त्यामुळे मी रेडीमेड पटकन करून टाकलेले आहेत. लगेच संध्याकाळी तेवढं झालं की हुक लावेल आणि हात शिलाई पटापट होऊन जाईल. मग हुक लावायला जास्त वेळ लागत नाही, पण काज किंवा हे करायला खूप वेळ लागतो. तो टाईम वाचावा माझा म्हणून मी माझी खटाटोप थोडक्यात. आणि काय अजून माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी डेली व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करते, पण ऑफिसचा टाईम मॅनेज नाही होते मला. व्हिडिओ शूटिंग करायला मला टाईम नाही मॅनेज होते, त्यामुळे डेली व्लॉग येत नाही. पण प्रयत्न करेल जेवढं जमेल तेवढं मी व्लॉग व्हिडिओ टाकण्याचा. तर तुमचा सपोर्ट असाच पाठीशी राहून द्या. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय सगळ्यांना.